जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की ही गाय कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये बसलेली आहे. तर काही दिवसांपूर्वी आपण आपले जे नजीकचे डॉक्टर आहेत डॉक्टर खंडेराव खाडे यांना रिक्वेस्ट केली की तुमच्याकडे जर एखादी कॅल्शियम डिफिशियन्सीमधली जर गाय आली तर त्याचा तुम्ही आवर्जून व्हिडिओ बनवावा की जेणेकरून अशी परिस्थिती आपले जे इतर पशुपालक आहेत महाराष्ट्रातील तमाम त्यांच्या गोठ्यामध्ये येऊ नये आणि त्याला प्रतिबंध म्हणून काय करता येईल की जेणेकरून आपली गाय वेल्यानंतर किंवा व्यायच्या आधी सुखरूपपणे म्हणजे राहील आणि ती कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये किंवा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे बसणार नाही. तर प्रथमतः व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा आणि आपले जे तमाम पशुपालक बांधव आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की ही गाय खाली बसलेली आहे आणि हिला फ्लूइड लावायचं चाललेलं आहे. तर जर आता ही जी केस हिस्ट्री जर आपण जाणून घेतली तर डॉक्टर खाडेंनी सांगितलं की ही गाय एक दिवसापूर्वी वेलेली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पशुपालकाचा फोन आला की गाय त्यांची उठत नाहीये. मग तिथं गेल्यानंतर जेव्हा त्यांनी तिला चेक केली तर तिचं टेम्परेचर हे 98 ते 99 डिग्री फॅरनाईटवरती आलेलं आणि अशा वेळेला त्यांच्या लक्षात आलं की ही गायचं कॅल्शियम कमी झालेलं आहे. मग त्यांनी IV फ्लूइडद्वारे तिला कॅल्शियम मॅग्नेशियम बोरोग्लुकोनेट म्हणजेच की इंजेक्शन मायफेक्स हे 300 ते 400 मिलीपर्यंत तिला चढवलं. त्याचबरोबर तिला सपोर्टिव्ह थेरपी म्हणून इंजेक्शन व्हिटॅमिन AD3, त्याचबरोबर इंजेक्शन मेटावेज तसेच इंजेक्शन टोनोफॉस्फन हे तिला दिलं. आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की ट्रीटमेंट दिल्यानंतर एक 5 सेकंदामध्ये ही गाय उठलेली आहे. तर आता एकदम हा जादुई उपचार झालेला आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर पहिली तर गोष्ट, आता अशी परिस्थिती का उद्भवते आणि अशी परिस्थिती उद्भवू नये यासाठी आपण काय दक्षता घेणं गरजेचं आहे. आता जर कॅल्शियम कमतरतेची जर प्रमुख कारणे बघितली तर पहिलं तर कारण आहे की आपल्या गाय खराब असणं. म्हणजे आपण त्यांना वेल्यानंतर जे आपण एक 4 महिने 5 महिने दूध काढतो त्या याच्यामध्ये आपण त्यांना पौष्टिक आहार देत नाही, जरी दिला त्याचबरोबर त्यांची तब्येत राखण्यासाठी आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. जसं की त्यांचं डिवर्मिंग वेळेवरती करत नाही, त्याचबरोबर त्यांना चांगल्या प्रकारचं मिनरल मिक्सचर देत नाही किंवा चाराही निकृष्ट दर्जाचा देतो. तर त्यामध्ये सुद्धा तशा गायीसुद्धा आपले एकतर गाब जातानाही अडचण देतात आणि वेल्यानंतरही किंवा वेळच्या अगोदरही कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये गेलेले आपल्याला बघायला मिळतात. दुसरं कारण म्हटलं तर बऱ्याचदा काय होतं की ज्या आपल्या भरपूर दूध देणाऱ्या गाय आहेत जेव्हा ते आपण त्यांना आटवतो आणि त्यांचा ड्राय पिरियड असतो तर त्या ड्राय पिरियडमध्ये आपण त्यांच्या कॅल्शियम आणि फॉस्फरसची जी कमतरता त्यांच्या शरीरामध्ये झालेली आहे ती भरून काढत नाही.
तर पहिली तर गोष्ट, अशी केस आपल्या गोठ्यामध्ये होऊच नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर पहिल्यांदा आपण जेव्हा आपली गाय आटवतो आणि तिची पेंड पूर्णतः बंद करतो, जेव्हा आपण तिला आटवायचं असणार आहे किंवा 7व्या 8व्या महिन्यामध्ये आटवतो तेव्हा आपण तिची पूर्णतः पेंड बंद करतो. आणि अशा वेळेला काय काय पशुपालक काय करतात की समजा 15 दिवस पेंड बंद केल्यानंतर जेव्हा गाय आपली पूर्ण आटते तेव्हा तिला डबल तीच गोळी पेंड देतात, म्हणजे जी दुधाची असते तीच पेंड देतात आणि त्यामुळे तिच्या शरीरामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन्सचं प्रमाण जे आहे ते भरून निघत नाही. तर अशा वेळेला आपण त्यांना गाभणचं पेंडीचं पोतं देणं गरजेचं आहे किंवा जर 9व्या महिन्याचा विचार केला तर तिला ट्रान्झिफेट देणं गरजेचं आहे की जेणेकरून तिच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा साठून राहील आणि वेल्यानंतर जेव्हा तिला तिची कमतरता जाणवणार आहे तेव्हा ती तिला ऊर्जा प्रोव्हाइड केली जाईल. तर अशामध्ये जर तिला आपण आधुनिक जर उपचार म्हटलं तर आपल्याकडे आता HFM powder आहे जी हिस्टर या कंपनीची आहे. तर त्या पावडरचा जर आपण रिझल्ट बघितला तर व्यायच्या अगोदर सरासरी 8व्या महिन्यापासून आपण आपल्या जनावरांना ती पावडर देणं गरजेचं आहे. तर 8व्या महिन्यापासून म्हणजे सरासरी व्यायच्या आधी 100 दिवस आणि वेल्यानंतर एक 30 दिवस. तर त्याचा रिझल्ट असा आहे तर ते आपल्या जनावरांच्या चरबीमध्ये ऊर्जा साठवून ठेवतं आणि जेव्हा आपली गाय कॅल्शियम म्हणजे समजा ती वेल्यानंतर तिच्या बॉडीमधून एकदम एनर्जी लॉस होते तेव्हा ती गेलेली एनर्जी भरून काढण्यासाठी त्या पावडरचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर आपण जर दुसरा उपचार म्हटलं तर आपल्या ज्या म्हणजे ॲव्हरेजच्या गाय आहेत त्यांना आपण काय केलं पाहिजे तर सरासरी 9व्या महिन्यामध्ये मेटाबोलाइट मिक्सचा एक डबा मिळतो, त्यामध्ये सर्वसाधारण 20 पुड्या मिळतात. तर तोही 10 दिवसाचा जरी कोर्स केला तर आपल्या जनावरांमध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणामध्ये त्याची जी कमतरता आहे ती भरून निघायचं काम होतं, जेणेकरून आपल्या गायचं वेत एकदम सुखरूप होतं आणि वेल्यानंतर तिचा प्लासेंटा टाकणं म्हणजे जी वार टाकणं आहे हे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थितपणे पार पडतात. त्याचबरोबर जर अजून आपण कोणती दक्षता घेऊ शकतो तर बऱ्याच पशुपालकांमध्ये गैरसमज आहे की कॅल्शियम हे ड्राय पिरियडमध्ये देऊ नये. पण कॅल्शियम देताना जर आपण समजा आपली गाय व्यायला झाली आहे तर 15 दिवस जर आधी जर तिला कॅल्शियम चालू केलं तर तिथे आपल्याला कॅल्शियमचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. किंवा जर काही जणांना जर शंका असेल की कॅल्शियम देण्यामुळे जास्त दूध कासेमध्ये उतरेल आणि आपली गायचं दूध गाळायला सुरुवात होईल, तर त्यांनी अशा वेळेला मिनरल मिक्सचर जरी आपल्या गायला चालू केलं तरी तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. मी म्हणत नाही की आपण आपल्या जनावरांना सगळ्याच गोष्टी देणं गरजेचं आहे. जर सगळ्या गोष्टी जर आपण द्यायला गेलो तर आपल्याला त्याची कॉस्टही परवडणार नाही. पण सरासरी जे आपल्या ॲव्हरेजच्या गाय आहेत आणि त्यांचा जेव्हा ड्राय पिरियड असतो त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये एवढी तरी एनर्जी आपण साठवून ठेवणं गरजेचे आहे की वेल्यानंतर आपल्या गायची जर एनर्जी लॉस झाली तर त्याची पूर्तता लवकरात लवकर व्हावी आणि आपली गाय वेल्यानंतर calcium defeciency असो किंवा त्याचबरोबर हायपोकॅल्शिमिया किंवा मिल्क फिवर किंवा किटोसिस अशा आजारांना जी बळी पडते ती पडणार नाही. तसेच बऱ्याच वेळेला आपल्याला बघायला मिळतं की आपल्या बऱ्याच पशुपालकांच्या गायी हे एकदम उघड्या पडल्यागत दिसतात, म्हणजे त्यांच्या बरगड्या दिसतात त्यांच्या शरीरावरती केसही आपल्याला भरपूर आलेले बघायला दिसतात. आणि अशा गायासुद्धा वेल्यानंतर वेताना जरी त्रास झाला किंवा डिस्टोकियासारखी जरी समस्या समजा आली तरी त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीच्या कमतरतेमुळे सुद्धा त्या गाय आपल्याला म्हणजे निगेटिव्ह एनर्जीमध्ये गेलेल्या दिसतात. आणि त्या वेतामध्ये मग काय नुकसान होतं तर आपल्याला तेवढं दूध उत्पादन मिळत नाही. आणि आपला पशुपालक विचारात पडतो की गेल्या वेताला आपल्या गायने एवढं दूध दिलं तर या वेताला का देत नाही. तर पहिली तर गोष्ट, आपल्या गाय जेव्हा आटवल्यानंतर जे आपल्याकडे 2-1 महिन्याचा कालावधी मिळतो त्यामध्ये आपण आपल्या गायला भरपूर प्रमाणामध्ये तयार करणं हे आपलं पहिलं उद्दिष्ट असणं गरजेचं आहे. जर आपण त्या 2 महिन्यामध्ये जर आपल्या जनावरांना भरपूर ताकद देतोय किंवा चांगला आहार देतोय तर आपल्याला पुढचा जो नेक्स्ट तिचा जो दुधाचा कालावधी आहे तो एकदम बेस्टपणे मिळणार आहे, आपल्याला दूध ही तिचं मिळणार आहे आणि आपल्याला आपल्या गायपासून भरपूर असा फायदा मिळवता येणार आहे. पण बरेचसे पशुपालक असं न करता असा विचार करतात की आपली गाय वेल्यानंतर आपण तिला कॅल्शियम लावू किंवा तिला मिनरल मिक्सचर देऊ. पण त्याऐवजी आपण आपल्या गायला जर व्यायच्या अगोदर 1-1.5 महिना आधी, 2 महिना आधी जर भरपूर प्रमाणामध्ये एक चांगला आहार, त्याचबरोबर कॅल्शियम असेल, विटॅमिन्स, मिनरल्स या सर्व गोष्टींची जर आपल्या गायमध्ये पूर्तता केली तर आपल्याला आपली गाय कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये गेलेली दिसणारच नाही. वेल्यानंतर तिचं वेत ही सुखरूपपणे होणार आहे, त्याचबरोबर तिची वारही व्यवस्थितपणे पडणार आहे आणि आपली गाय ॲज it is खायला लागणार आहे, कारण की तिच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी साठवलेली गेलेली असणार आहे.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल की आपली गाय कोणत्या कारणामुळे कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये जाते, तसेच ती त्यामध्ये जाऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या पशुपालक मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.